मित्रांनो, वधूवरांच्या गुणमेलनाच्या बाबतीत बऱ्याच वेळा असा प्रश्न विचारला जातो की छत्तीस म्हणजे छत्तीसचा आकडा, छत्तीस गुण जमणे वाईट असते का? तर मित्रांनो, गुणमेलनाच्या बरोबर ग्रहमेलनाला किती टक्के महत्त्व आहे? तर बंधू आणि भगिनींनो, वधूवरांचे एक नक्षत्र भिन्न चरण किंवा एक नक्षत्र भिन्न राशी किंवा एक राशी भिन्न नक्षत्र असता छत्तीस गुण मिलन होते. प्रत्यक्षात इतर कोणत्याही नक्षत्रात छत्तीस गुण मिलन होत नाही. मात्र पंचांगात दिलेल्या अष्टकुटांची जास्तीत जास्त गुणसंख्या घेऊन त्याची बेरीज केली असता छत्तीस येते. उदाहरणार्थ वर्णकुटाला एक गुण दिले आहेत, वश्य दोन, तारा तीन, योनिमैत्री चार, राशीस्वामी पाच, गण सहा, राशीकूट सात, नाडी आठ, या सर्वांची बेरीज छत्तीस येते. अर्थात छत्तीस गुण सर्वोत्तम या अर्थाने समजावे. काही जणांना मित्रांनो छत्तीस हा आकडा एकमेकाशी जमणार नाही याचं निदर्शक आहे असे वाटते, परंतु तसे नसून छत्तीस गुणमिलन झाले म्हणजे शंभर टक्के गुणमिलन झाले असा त्याचा अर्थ आहे. दाते पंचांगकर्ते यांनीही या विषयाचा खुलासा पूर्वीच्या पंचांगात दिलेला आहे. बघा मित्रांनो, पूर्वीच्या काळी सोळा आण्याचा एक रुपया होता आणि आता एक रुपयाबरोबर शंभर पैसे होतात. तरी पण आपण व्यवहारात काय म्हणतो तर सोळाने काम झाले. म्हणजे असाच अजूनही अर्थ आपण घेतला पाहिजे. त्याप्रमाणे छत्तीस गुणमेलन जमले म्हणजे शंभर टक्के गुणमिलन झाले असा याचा अर्थ आहे. अर्थात सोळाने काम झाले तेव्हा छत्तीस गुणमेलन होणे हे केव्हाही चांगलेच आहे. तरीही बंधू भगिनींनो, छत्तीस गुणमेलन झाल्यावर सुद्धा वधूवरांच्या पत्रिकेतील ग्रहमेलन जमणे आवश्यक आहे. माझ्या मते वीस टक्के महत्त्व गुणमिलनाला देऊन ऐंशी टक्के महत्त्व ग्रहमेलनाला देणे आवश्यक आहे. यामध्ये एकमेकांच्या स्वाभाविक व आत्मिक मिलनाच्या दृष्टिकोनातून रवी रवी आणि रवी चंद्राच्या जोड्या, तसेच वधूच्या लग्न राशीपासून वराच्या लग्न राशीचा विचार, संतती, शारीरिक मिलनाच्या दृष्टिकोनातून दोघांचे लग्नेश, कारक गुरु, पंचमेश, सप्तमेश, तसेच दोघांच्या मंगळ शुक्रांच्या जोड्या, त्याचबरोबर एकमेकांचे लग्नेश, पंचमेश, सप्तमेश, तसेच भाग्य, आरोग्य अशा अनेक दृष्टिकोनातून दोघांच्या एकत्रित पत्रिकेचा अभ्यास करून निर्णय देणे आवश्यक आहे. याविषयी या शॉर्ट व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती देणे मित्रांनो अशक्य आहे. या संदर्भाचा विचार करता ऐच्छिक विवाहसार व नवाते यांचे दाम्पत्य योग या ग्रंथात याविषयी सविस्तर वर्णन आलेले आहे. Prabhakar jangam, मंगल ज्योतिष वास्तू संशोधन केंद्र, विनायकनगर, उरुण, ईश्वरपूर. शुभम भवतु. धन्यवाद.